नमस्कार मित्रांनो, बाबुराव बोराळे डिगोळकर यांच्या मुलाच्या लग्नाच्या निमित्तानं दहावीतील तेरा क्लासमेट एका जागी जमा झाले होते. त्या सर्वांचा आपण परिचय पाहू. जो ग्रुपवरती आपल्याला पडलेला आहे त्या सर्वांना त्याची माहिती भेटेल. त्याचबरोबर मेमध्ये आपल्याला सर्वांना आपल्या जोडीदारासह कसं भेटता येईल याचं पण नियोजन झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये विष्णू चाकुंडे आपल्याला प्रत्येकाला संपर्क करतीलच. या व्हिडिओमध्ये आपण सर्वांची वैवाहिक स्थिती, सध्या ते काय करतायत ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. चला पाहूया.
मी एकुरके रामदास भानुदास, मी सध्या सहशिक्षक म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणगाव येथे सध्या कार्यरत आहे. यामध्ये तर आजच्या या बाबुराव बोरुळे यांच्या मुलाचा विवाह सोहळा आपल्या गावामध्ये असल्यामुळं त्याचं औचित्य साधून त्याच्या आमंत्रणाला होकार देऊन आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमला आहात. आणि त्याचबरोबर तुम्ही माझ्या या ठिकाणी एक मित्र म्हणून माझ्या वास्तूला भेट दिलात, माझ्या दुकानाला भेट दिलात, त्याबद्दलही आपलं मनोभावे मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो.
तुमच्या हाताखाली शिक्षक आहेत दहा.
मी एकनाथ मारुती बिरादार,
हां
सध्या इंग्लिश मिडियमची शाळा चालवतो.
हां
यापूर्वी दहा वर्षे मी डॉक्टरकीचा व्यवसाय केला. त्यानंतर आता सध्या इंग्लिश मिडियमची शाळा डिगोळमध्येच चालवतो. एक ते पाचपर्यंतची शाळा आहे. आपल्या पिढीनं खूप बदल पाहिलेला आहे. आपली लहानपणाची स्थिती आणि आजची स्थिती यामध्ये खूप तफावत आहे आणि तो खूप बदल आपण पाहिलेला आहे. जसं की गेट टुगेदर आपण करतो समजा, तर तसं वर्षातून दोन वेळेस, मग त्याच्यामध्ये समजा गाव वाईज सगळे मेंबर्स घेऊन एखाद्या वेळेस दीपावलीच्या टायमाला किंवा उन्हाळ्यामध्ये दुसऱ्या समजा एक दोन गावचे मिळून एक उन्हाळ्यामध्ये एका ठिकाणी असं कसं जमता येईल, तर त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी थोडं नियोजन करून असं काही करता आलं तर बरं असेल.
मी नागनाथ किशनराव जाधव, आपल्या परिचयातला म्हणजे बाळू जाधव, उजळमचा आहे. सध्या शेती करतोय, राजकारणामध्ये सक्रिय आहे, यूट्यूबला चॅनल आहेत आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तेरापर्यंत प्राध्यापक म्हणून कृषी विद्यालयामध्ये काम केलं आहे. तर मी प्रत्येकच सांगतो, बाळू या नावानं मी त्यावेळेला परिचयाचा होतो. काही लोक नागनाथ म्हणून ओळखत होते. उजळमचा आहे. विष्णू, शौकत, मी असा आमचा तिघांचा ग्रुप असायचा.
ए, ह्याचं सगळ्यांनी व्यवस्थित आहे का?
तर मित्रांनो, एकूण एकूण चार मुलं आहेत. थोरला मुलगा आहे, त्याचं लग्न झालं, दोन चार मुलं आहेत. दुसरी मुलगी आहे, तिचं लग्न झालं, तिला दोन मुलं आहेत. त्यानंतर तिसरी मुलगीच आहे, तिचंही लग्न झालं आहे, तिलाही दोन मुलं आहेत. आणि चार नंबरचा मुलगा आहे, पोस्टामध्ये नोकरीला आहे, नळदुर्ग.
चौथ्याच सांगा आता. कुठं वास्तव्याला? मग सध्या मुलगा आणि आई नळदुर्गाच राहतात का?
हा मुलगा आणि त्याची आई माझी बायको.
इकडे गावाकडे पुढे गेला तू.
हा.
शेव करा.
माझ्यावरच लावला का?
नाही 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 आता लाईनच होता, लाईनच होता. म्हणजे ती मी मुद्दाम प्यासला माझं घेतलो.
अहमदपूर तालुक्यामध्ये मोठा उद्योगपती आहे.
अरे अरे म्हणलं इकडून कुठून तर लागेल नंबर,
नाही नाही, गुरुजींनी विचारलं, डॉक्टरने विचारलं.
गुरुजी आहे ते. मी मी धर्मराज वैजनाथ सावरे.
सध्या सध्या काय? हां.
प्रॉपर माझं गाव आहे डिगोळ डिग्रस.
हम्म.
हल आत्ताच्या हलमुकाम अहमदपूर.
लेकरं बाळ, लग्न?
माझ्या मला आहेत तीन मुली.
हां.
एक मुलीचं B B A third year last year चालू आहे.
हां हां.
तिचं लग्न केलं मी गेल्या वर्षी, पण योग आला नाही तुम्हाला सगळ्याला बोलवायचं.
Yes yes yes.
आणि दुस दुस दोन दुसरी मुलगी आहे, दहावी चालू आहे आत्ता.
हां हां. तिसरे?
नववी पासआउट झाली, दहावी चालू आहे.
हां.
तिसरी मुलगी आहे, तिसरी पास.
म्हणजे तीन लेकीच आता.
तिन्ही मुली आहेत, तिन्ही टॉप म्हणजे वर्गामध्ये टॉप फाईव्हमध्ये क्लासमध्ये असतात.
चला. येस येस, कारण भाग्यवान मुलाची बापा तुम्ही. तुमचं बी आता.
श्रीराम.
श्रीराम अण्णाराव धनशेटे, राहणार बावलगाव.
हं. सध्या काय करताय?
सध्या आता सरपंच आहे मी.
हां.
दहा वर्ष सरपंच आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, टेंडर टाकून कामं करतो, तालुक्यामध्ये.
हां हां. बरं बरं बरं. दहावीच्या नंतर पुढे काय शिक्षण फिक्षण?
बी ए कंप्लीट झालं
ओके. आता सध्या वैवाहिक स्थिती काय, लेकरं बाळ?
की एक मुलगा एक मुलगी.
हं, हं,
मुलगी नीटची तयारी चालू आहे. दहावीला मुलीला सत्त्याण्णव टक्के मार्क पडले आणि मुलगा आता दहावीची परीक्षा दिला आहे.
हं. येस. म्हणजे अं, लग्न वगैरे काय झालेलं नाही?
पोदारला आहे मुलगा. नाही नाही, अजून पोदारला आहे मुलगा.
हं. दहावीला पोरं काय म्हणून ओळखायचे आपण जेव्हा शिकायला होतो?
कोणाला? हा, धनशेट्टी, श्रीराम धनशेट्टी.
असंच ना?
हां.
काय कुठं बोलणार नाही कारभारी.
बोला.
श्रीरंग बाबूराव गुणाले, कुंभेवाडी.
हां.
शेती.
शेतीच. लग्न वगैरे, लेकरं बाळ?
हा, दोन मुलं, एक मुलगी. मुलगी बी फार्मसी थर्ड इयर, मुलगा एम एस सी.
दोन मुलं एक मुलगी. हां हां. आणि काही लग्न वगैरे लेकरांचं नाही सर?
नाही.
हा, मी शेख वजीर पाशा बागोती.
हां
सद्यस्थितीला लातूरमध्ये वास्तव्यास आहे.
हां.
माझ्याकडं वसतिगृह मी चालवतो.
वसतिगृहाचं नाव सांगा.
अ, संकल्प निवासी ज्ञानगृह, प्रकाशनगर, लातूर.
हं. किती?
सरस्वती शाळेच्या जवळ आहे.
हां
स्वतःच दोन वर्षाखाली घेतलेलं आहे आता.
हां
पहिलं भाड्याची झंझट खूप होती, परंतु सर्व मुलांच्या आशीर्वादानं, आपल्या मित्रपरिवारांच्या सहवासातनं एक आपलं छोटंसं घर तयार झालेलं आहे.
हां हां हां. अं, सध्या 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 किती मुलं आहेत?
मोठं घर घेतलं.
हां
सध्या स- सध्याच्याला चाळीस मुलं आहेत.
हां. चाळीस मुलं.
ओके.
ओके. अं, लेकरं बाळं वगैरे?
एक मुलगा इंजिनिअरिंगला नागपूरला आहे आणि एक डी एड करून आता टी ए टीची तयारीमध्ये तो व्यस्त आहे.
हां. ओके.
राम राम.
हां
मी रामलिंग त्र्यंबक मोतीपळी, राहणार आंबेवाडी.
हां हां
माझा व्यवसाय शेती.
हां हां
दोन मुलं, एक मुलगा पोस्ट ऑफिसमध्ये लागला आहे, एक शाहूला आहे आणि एक पत्नी.
हां हां. शिक्षण चालू आहे.
धन्यवाद.
<laughs> सगळ्याला एक एकच बायका आहेत हा?
अरे तुला काय माहित आहे नागू? काही डबल करणारे.
हा पाटील.
संतोष पाटील, चाकूरला प्रेस रबर स्टॅम्पचा बिझनेस आहे.
हा.
शेती पण करतो.
हा, लेकरबाळा?
लेकरं एक मुलगी आहे, एक मुलगा आहे.
Okay sir.
Sir नमस्कार, मी विष्णू हसेना चाकुंडे, प्रॉपर उजळंब, सध्या हजमुक्काम बश्वर चौक, माताजीनगर, लातूर येथे वास्तव्यास आहे. आणि माझा- स्वतःच.
भाड्याचं का स्वतःचं? ओके.
आणि माझा सध्या व्यवसाय म्हणजे मी प्रायमरी शिक्षक आहे.
हम्म.
सध्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बाबळगाव येथे सहा वर्षापर्यंत येथे कार्यरत आहे. सध्या चोवीस वर्षाची माझी सेवा संपलेली आहे. पंचवीसव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे.
लेकरबाळा?
एक मुलगा आणि एक मुलगी.
हा.
मुलगी सध्या B C A first year करते.
हां.
मुलगा आठवीला आहे.
ओके.
बिरादर चंद्रकांत पांडुरंग.
आहे ना, सांगा.
जरा जोरात बोला फायनान्स.
अतिशय स्वस्त दरात पैसे.
फायनान्स एवढं मोठं दिसायला, नावात
नाही
बोलले बोलले बोलले.
स्वराज मनी लेंडर्स येरोळ मोडला फायनान्सचं दुकान आहे.
स्वराज?
स्वराज मनी lenders.
Okay, हां.
आणि ते मनी लेंडर्स व्यतिरिक्त शेती.
शेती.
तीन मुलं आहे, दो एक मुलगी बी सी एस आहे आणि मुलगा पण बी सी एसला पुण्याला आहे.
हां हां हां.
आणि एक लहान मुलगा आहे, यावर्षी अकरावी.
पूर्ण
लग्न वगैरे कोणाचे? ओके, येरोळ मोडला ना फायनान्स?
पूर्ण नाव नाही सांगितलं.
हां, सांगा, रिपीट सांगा एक बार.
पूर्ण नाव?
नाव नाव नाव.
सांगा की नाही.
स्वराज मनी लेंडर्स, येरोळ मोड.
स्वराज मनी लेंडर्स.
तुमचं.
स्वतःचं नाव.
बिरादार चंद्रकांत पांडुरंग.
हा. तर मित्रांनो, हा चंदू आहे आपल्या परिचयातला.
हा महादेवाचा वार आहे.
महादेव वामन चावरे.
अहो, ते किस्सा माहित नाही का ते?
मी शेतीच करतो, पण सुपरवायझर म्हणून आहे गुत्तेदारपाशी, गव्हर्नमेंट गुत्तेदार.
कुठं?
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर पशी.
हा, हा.
विजय स्वामी, लातूर.
लातूरला, हा.
हम्म. आदर्श कॉलनीमध्ये ऑफिस आहे. मी राहतो निलंग्याला.
राहायला अं, लेकरबाळा?
तसेच काम, एक एक मुलगा एक मुलगी आहे. मुलीचं लग्न झालंय, मुलाचं लग्न झालंय, मुलीला लेकरं झाले, मुलाला लेकरं झाले.
ओके, मोबाईल का घ्या?
मोबाईल नाही परवा.
सर्व सर्वांसोबत कनेक्ट राहण्यासाठी व्हॉट्सअपची गरज आहे, त्यासाठी मोबाईल आवश्यक.
गरज आहे, खूप गरज आहे व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर.
सत्यवानजी.
झालं सर, झालं आता सत्यवान.
हा? ए, ऐका बा जरा.
ए यार, गप झालं.
हा.
घोरपडे सत्यवान नागोराव.
हा.
धंदा टेलरिंग करतोय.
हा.
लेकर बाळ.
लेकरं बाळ, दोन मुली एक मुलगा, दोन्ही मुली लग्न झाले.
ओके.
मुलगा झाला.
जरा मी मा
अहमदपूर हे जाण्याचं एक कारण की आपण कुठं तर रोजीरोटी करण्यासाठी म्हणून अहमदपूरला आम्ही स्थायिक झालो.
हो.
मी एकोणीसशे त्र्याण्णवचे आपण सर्वजण पासआउट आहोत दहावीचे.
दहावीचे, बरोबर.
दहावी पासआउट झाल्यानंतर मी I T आयसाठी ॲडमिशन घेतलं. एक वर्षाचा ट्रेड केला. एक वर्षाच्या ट्रेडमध्ये वेल्डर म्हणून काम केलं. अहमदपूरला सहा महिने दुसऱ्याच्या वर्कशॉपवर काम शिकण्यासाठी म्हणून मी राहिलो. सहा महिन्याच्या नंतर एकोणीसशे पंच्याण्णवला मी स्वतःचं एक छोटंसं युनिट चालू केलं वेल्डिंग वर्कशॉप. त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग सगळं काम होतं. इंजिनिअरिंग वर्कशॉप म्हणून काम होतं. त्याच्यात रिपेरिंग हे सर्वच कामं होत होते. दोन हजार एकला माझं ट्रॉलीचं मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं. तर दोन हजार पाचला ट्रॅक ट्रॉलीसाठी अटॅचमेंट म्हणून की ट्रॅक्टर आणि ट्रॉली हे सनग्ध व्यावहारिक असते, तर की ट्रॅक्टर असेल तर ट्रॉली, ट्रॉली असेल तर ट्रॅक्टर, त्याला बिझनेसला सपोर्टर म्हणून मी ट्रॉली ट्रॅक्टरचं शोरूम चालू केलं दोन हजार पाचला.
हां ट्रॉलीचं जे आपलं स्वतःचा ब्रँड आहे ते कुठला?
माझं संगमेश्वर ट्रेलर म्हणून आहे.
हां
माझं संगमेश्वर ट्रेलर हा ब्रँड दोन हजार एकपासून कार्यरत आहे.
Yes.
आणि आज घडीला संगमेश्वर ट्रेलर हा नांदेड जिल्हा, हिंगोली, परभणी, बीड, लातूर आणि जवळपास इकडे नरसी, नायगाव, मुखेड ह्या एरियामध्ये जास्तीत जास्त संपर्कातले लोक, म्हणजे पाच जिल्ह्याचं जवळपास कस्टमरचे माझा रेंज आहे.
Yes yes.